अमित शहांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी शिंदे, फडणवीस असे Mahayuti चे मोठे नेते उपस्थित होते. मात्र अजित पवार यावेळी कुठेच दिसले नाहीत. अजित पवार अमित शहांसोबत नव्हते आणि त्यामुळेच अजित पवार Mahayuti त नाराज असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुनील काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. सुनील, अमित शहांचा मुंबई दौरा आहे, त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. यावेळी Mahayuti चे मोठे नेते होते, शिंदे सुद्धा होते, फडणवीस सुद्धा होते, मात्र अजित पवार कुठेच दिसले नाही. ते नाराज असल्याची चर्चा असल्याचंही बोललं जात आहे.
बघतोय की अजित पवार खरं तर उपमुख्यमंत्री आहेत आणि ते स्वतः मुंबईमध्ये आहेत. मुंबईत असून सुद्धा गृहमंत्री अमित शाह आणि भाजपचे वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या बैठका होताना दिसत आहेत. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या बरोबर आहेत, पण अजित पवार यांची गैरहजेरी मात्र सातत्यानं चर्चेचा विषय ठरलेली आहे आणि त्यांची गेल्या काही दिवसांची जी विधानं आहेत त्या संदर्भात सुद्धा एक भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने येते आणि ज्या पद्धतीनं भाजप आणि शिंदेचे नेते राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीका करताना दिसतात, त्या पार्श्वभूमीवरती ही जी गैरहजेरी आहे ती राजकीय वर्तुळात एक विशेष आकर्षण किंवा त्याच्या संदर्भातली चर्चा जास्त रंगू लागलेली आहे.
नक्कीच गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर अजित पवारांची जी विधानं आहेत त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा आणि आता त्यांची अमित शाह आल्यावर सुद्धा गैरहजेरी, यामुळे अजित पवार Mahayuti त नाराज तर नाही अशी चर्चा पुन्हा होणारच झाली. राजकीय चर्चा, राजकीय वर्तुळात चर्चा तर रंगणारच आहे. धन्यवाद सुनील, या सविस्तर अपडेट्ससाठी. आपल्याकडून वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तर अमित शाह कालपासून मुंबई दौऱ्यावरती आहे. त्यांच्या या दौऱ्याच्या वेळी Mahayuti चे अनेक नेते त्यांच्या सोबत होते, मात्र अजित पवार कुठेच न दिसल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.